नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे भुवनेश्वरीने चालाकी करून इराला फसवलं मात्र षडयंत्रात, परंतु दुसरीकडे इराने केलं मात्र नुसतं पैशांसाठी स्वतःच्या बहिणीची डील. कारण एकीकडे भुवनेश्वरीला माहिती पडलेलं असतं की मास्तरीनबाई पाठीमागे कसला डाव खेळत आहे, पण त्याच वेळेत मात्र भुवनेश्वरी अगदी एकाच गोष्टीची वाट बघत असते, ते म्हणजे भुवनेश्वरीने खोदलेल्या गड्ड्यात अक्षरा केव्हा अडकेल त्या दिवसाची भुवनेश्वरी वाट बघत असते. कारण आता भुवनेश्वरीने अगदी ओळखून मात्र अक्षराच्या मागं इराला मोहरा बनवून टाकलेलं असतं. कदाचित भुवनेश्वरीला आधीच माहिती असते की इरा पैशासाठी काही पण करायला तयार होते, त्याच्यामुळे भुवनेश्वरीने हा मार्ग निवडलेला असतो. परंतु एकीकडे दुर्गी अगदी आनंद साजरा करत असते, कारण दुर्गीला असं काही वाटत असते की दुर्गीने जेही काही चंचीच्या बाबतीत स्वप्न बघितलेले असतात ते दिवस अगदी जवळ येत आहे. त्या कारणाने दुर्गी अगदी आनंद होऊन चंचीला फोन लावून संपूर्ण बातमी देत असते. परंतु चंची मात्र ती बातमी ऐकून दुर्गीला बोलत असते, मम्मी मला माहिती होतं तू लवकरात लवकर त्या घरात तुझं विष फैलवणार आहे. पण त्याचवेळी दुर्गी चंचीला उत्तर देत असते, चंची तू जास्त ताण नको घेऊ, कारण तुझं अर्धवट राहिलेलं काम आता लवकरच सक्सेस होणार. पण मित्रांनो, दुसरीकडे मात्र अक्षराने भुवनेश्वरीला वटणीवर आणण्याची वाट बघत असते, कारण अक्षराला डॉक्टरांनी असं काही सांगितलेलं असते की चारुहास सरांना भुवनेश्वरीने स्वतःहून एवढा दिक्कत त्रास दिला आहे, त्या कारणाने चारुहास सरांची आज ही व्यवस्था आहे. कारण अक्षराने एकच सोचलेलं असतं की कदाचित आता कोणीही माझ्या आड आले चारुहास सरांची ट्रीटमेंट करताना मात्र मी त्याचवेळी त्यांना तिथंच मुठोड जबाब द्यायला कदाचित मागं हटणार नाही, कारण अक्षराने असं काही जिद्द पकडलेली असते की मात्र आता अधिपतीही काही करू शकत नाही. परंतु अक्षराच्या जिद्दमुळे अधिपतीला आता चांगलाच धक्का बसलेला असतो, कारण अधिपतीला असं वाटत असते की मास्तरीनबाईच्या चुकीमुळे डायरेक्टली मास्तरीनबाईला आता घराबाहेर काढण्यास कदाचित कोणी अडवू शकत नाही. परंतु अक्षराच्या जिद्दमुळे भुवनेश्वरीचा पर्दाफाश होणार का ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.